नाशिक पश्चिम विधानसभेचे कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक आठ मधील संत कबीरनगर परिसरातील मांगीर बाबा मंदिर देवस्थानचा व सभामंडपाचा लोकार्पण सोहळ्याचे शनिवारी सायंकाळी आयोजन करण्यात आले होते. आमदार सीमाताई हिरे, भाजपा युवती मोर्चाच्या रश्मी बिंडाळे यांच्यासह स्थानिक महिलांच्या हस्ते मांगीर बाबा मंदिराचे नामफलकाचे अनावरण करत मंदिर देवस्थानचा श्रीफळ वाढून तसेच फीत कापून हा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, भाजपा युती मोर्चाच्या रश्मी हिरे बिंडाळे, नारायण जाधव, अशोक जाधव, अंबादास हिरे, प्रवीण हिरे, गणेश रणबावळे, शरद काळे, निलेश जाधव आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. आमदार सीमाताई हिरे यांच्या विविध विकास कामांचे सामाजिक कार्यकर्ते नारायण जाधव व स्थानिक नागरिकांनी यावेळी कौतुक व्यक्त केले.
आमदार सौसीमाताईजी हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून हा मोठा मॉडेल रोड या ठिकाणी संत कबीर नगरमध्ये झाला आहे. या भागामध्ये अंतर्गत जे रस्ते होते, पाठीमागच्या बाजूला जर गेलो आपण तर त्या ठिकाणी जायला सुद्धा वाट नव्हती आणि अशा ठिकाणी सौसीमाता हिरे आमदार या प्रत्येक गल्ली प्रत्येक घरापर्यंत पोहोचल्या, प्रत्येकाच्या काय अडचणी आहेत त्या समजून घेतल्या आणि त्या माध्यमातून प्रभाग क्रमांक आठ मध्ये ताईंनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलंय. संत कबीर नगरच्या प्रत्येक घरातल्या ताई या कुटुंब प्रमुख झालेल्या आहेत, कारण कोणी जरी फोन या ठिकाणाहून ताईंना केला तर ते काम नक्कीच मार्गी लागतं, असा अनुभव इथल्या महिलांचा आहे, इथल्या पुरुषांचा आहे. त्याच माध्यमातून प्रसाद भाऊ असेल आणि त्यांची सर्व या ठिकाणची समिती असेल, पहिल्या दिवसापासून त्यांचा एकच वाद, ताई जर या ठिकाणी आले तर पहिले आम्हाला थांबवायचं आणि ताई आमचं मा-, या ठिकाणी मंदिर आहे ते मंदिर झालं पाहिजे. एकदा झालं, दोनदा झालं, ताईंनी स्वतः बघितलं आणि आज या ठिकाणी भव्य दिव्य असं मांगीर बाबाचं मंदिर आपल्या सर्वांच्या समोर ताईंच्या निधीतून या ठिकाणी संपन्न झालं. त्या मंदिरात
फक्त माझं एकच राहिले अजून ताई की बाथरूम आहे ना, एवढं हे गेलं ना माझ्या इथलं तर मी इतकं आनंदी झालो की हा पाडून आणि तिथे वाचनेला करायचंय बस ताई, वाचनेले अण्णाभाऊ साठे वाचनेले अण्णाभाऊ एवढं झालं ना तर मी माझं काय आणतंय मी सांगणार नाही तुम्हाला. मी तुमच्या मागच आहे, मरेपर्यंत पाठीशी राहीन, तुमच्या मरेपर्यंत पाठीशी राहीन, जनता पण राहीन तुमच्या माग. मागं पुढे नाही सांगित मी ना, मी पैशाचा लालची ना कशा, फक्त भाऊनीच ओळखलेलं का हिरा काय असतं भाऊला माहित आहे आणि भाऊच्यासाठी मी काही करू शकतोय.
सातपूर सिडको पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून येथील मांगीर बाप्पा मंदिर देवस्थानचा जीर्णोद्धार झाल्याने नागरिकांनी यावेळी मोठा आनंद व्यक्त केला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी स्थानिक नागरिकांच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या परिसरातील सर्व कामे मार्गी लागली असून यापुढे विकास कामे करणार असल्याचे सांगत शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी केले.
वंदे मांगीर बाबा की. सगळ्यांना नमस्कार. आज आपल्या संत कबीर नगरमध्ये मांगीर बाबा मंदिराचं लोकार्पण इथे होत आहे. आपल्या या परिसरात आपण पूर्ण रस्ते हे कॉन्क्रीटकरण केलेले आहे आणि या कामाच्या पाहणी करता आल्यानंतर या सगळ्या मंडळांनी आम्हाला इथे आणलं आणि त्यांनी दाखवलं की हे मंदिर अनेक भाविक इथे येत असतात आणि या परिसरातील एक आशास्थान, आदराचं स्थान इथे आहे आणि त्यामुळे या मंदिराचा विकास करणं हे गरजेचं आहे हे त्यांनी आम्हाला सांगितलं. ज्यावेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला अतिशय खोल उतरून लांब जायचं होतं, त्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती या मंदिराची होती. तुम्ही सहज कोणी जाऊ शकत नव्हते, बरंच खोल होतं आणि बरंच अंतर चालून ते जायचं होतं. पण आज आपण आल्यावर पूर्ण इथलं स्वरूप हे बदललेलं आहे. छान असा ओटा तयार झालेला आहे, पायऱ्या आहे आणि तुम्ही सहज जाऊन दर्शन घेऊ शकता. आता आपण बघितलं की आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी इथे आरती केली आहे आणि आरती करत असताना इथलं किती महत्व आहे किंवा इथे किती श्रद्धा आहे या भाविकांची हे आपल्या सगळ्यांना लक्षात आलेलं आहे. बंधू आणि भगिनींनो, गेल्या दोन हजार दोन सालापासून या भागात आम्ही काम करत आहोत. सगळे आमचे भारतीय जनता पार्टीचे परिवारातले इथे लोक हे सतत काम करत असतात. आपल्या परिसरात अत्यंत खराब अवस्था ही रस्त्यांची होती, त्याचबरोबर ड्रेनेजची होती, पाण्याच्या पा, पा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, असे अनेक प्रश्न ज्यावेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला होता. परंतु जे अनेक मार्गातून म्हणजे आपण बघितलं असेल शासनाच्या माध्यमातून असेल, महापालिकेच्या माध्यमातून असेल, आपण इथे बरेचशी कामं ही मार्गी लावलेली आहेत. शासनाच्या सामाजिक न्याय या विभागातून आपण पूर्ण रस्ते हे खडी कॉन्क्रीटकरण केलेले आहेत. काही दोन ते तीन रस्ते राहिलेले आहेत, परंतु ते मंजूर आहेत. पुढच्या काळात ते पण आपल्या पावसाळा झाला की ते पण काम आपण सुरू करणार. संत कबीर नगर इथे कुठलंही काम बाकी आहे असं कोणीही दाखवू शकणार नाही याची मला खात्री आहे. इथे जे टॉयलेट आहे त्याची अवस्था सुद्धा खराब आहे, कारण तिथे आपण मागच्या वेळेस लांबून बघितलं होतं की तिथे अत्यंत जुनं आणि खराब अवस्था झाली आहे. लवकरच ते देखील आपण पाडून आपली जी वाचनालय करण्याची इच्छा आहे ती सुद्धा आपण पूर्ण करू, कारण आपल्या भागात वाचनालय असणं आणि मुलांवर चांगले संस्कार घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. नुकतंच शासनाने सुद्धा जाहीर केलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी वाचनालय हे पुढच्या पिढीकरता आवश्यक आहे. आपले उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी आताच अधिवेशनात सुद्धा घोषणा केलेली आहे. त्यामुळे आपण निश्चितच इथे वाचनालय करू आणि त्याचबरोबर मुलांमध्ये मोबाईल व्यतिरिक्त आपल्यामध्ये वाचनाची आवड कशी निर्माण होईल, तिथून सुसंस्कृत आणि चांगली पिढी कशी तयार होईल याकरता आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. आमचे सगळे समाज बांधव हे नेहमी आमच्या पाठीशी असतात. आता आपण बघितलं असेल की नुकतीच लोकसभा सुद्धा निवडणूक पार पडली आणि आपल्या मतदारसंघातनं सगळ्यात जास्त लीड म्हणजे जे काय पाच सहा मतदारसंघ आहे त्या सगळ्यांमध्ये आपल्या नाशिक पश्चिम मधून चांगला लीड हा आपल्या उमेदवारांना होता. त्यामुळे तुमची साथ ही फार मोलाची आहे. यापुढे देखील निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यात होतील, त्या तेव्हा सुद्धा आपण सगळ्यांनी अशीच साथ, असा असंच आपलं सहकार्य, असंच प्रेम आमच्या पाठीशी असू द्या. अजूनही आपल्या भागात जो काही विकास करायचा असेल तो आम्ही पूर्णपणे करू याची मी आपल्या सगळ्यांना खात्री देते. सगळेजण एवढ्या पावसात एवढं काम असताना सगळेजण इथे उपस्थित राहिलात कार्यक्रमासाठी, त्यासाठी सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. आपलं शासनाचा आपण सगळ्याजणी आभार मानू, कारण मोठ्या संख्येने इथे माझ्या भगिनी होत्या इथे, त्यांना मी सांगेन की लाडकी बहीण योजना ही खास आपल्या शासनाने आपल्याकरता आलेल्या आहे. तुम्ही सगळ्या खूप काम करणाऱ्या महिला आहेत, खूप कष्टाळू महिला आहे मला माहिती आहे. सगळ्या जणी दिवस रात्र मेहनत करतात, पैसे कमवतात, परंतु ही योजना शासनाने आणल्यामुळे आपल्याला एक आधार मिळालेला आहे, एक आपल्याला रक्षाबंधनची भेट आपल्या शासनाने दिलेली आहे. आणि प्रत्येकीला आपला अर्ज भरल्यानंतर आपल्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. आतापर्यंत आम्ही अनेक योजना प्रत्येक स्लम विभागात दिल्या, मग त्या राजीव गांधी असेल किंवा निराधारांच्या असेल, आपल्या सगळ्या महिलांकरता अनेक योजना आम्ही आतापर्यंत राबवल्या. या योजनांबरोबरच ही योजना खूप चांगली आहे, त्यामुळे या योजनेला सुद्धा सगळ्या भगिनींनी फॉर्म भरा, सगळ्यांनी त्याला प्रतिसाद द्या. मोठ्या संख्येने सगळ्या महिला तिथे येत आहेत, आपण सुद्धा त्यात सहभागी व्हा आणि सगळ्यांचं मी आभार मानते. धन्यवाद. जय श्रीराम. मांगीर बाबा की जय.
संत कबीरनगर परिसरातील प्रसाद घोडे, मंगेश आठवणे, विजय शिंदे, प्रकाश सोळसे, राजू कांबळे, दीपक कांबळे, अजय कांबळे, कुसुम घोडे, लता आठवणे, संगीता आठवणे, संगीता शिंदे, रंगू आळाले, मालताबाई आळाले, आशाबाई नाडे, लाडी आडांगळे आदींनी मांगीर बाबा मंदिर बांधण्यासाठी यशस्वी सहकार्य केले. तर या मंदिर लोकार्पण सोहळ्याप्रसंगी लहान बाळ गोपाळांसह असंख्य नागरिक, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.